आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
पद्धतीने आपण शांततेत निवडणूक सुरू करणार
या ठिकाणी जे आपले बूथ आहेत आणि सगळी पेट्रोलिंग आहे, तीन हजार आमचे पोलीस जवान आणि होमगार्ड या ठिकाणी त्यासाठी नेमणूक करण्यात आलेली आहे आणि ते सगळे तैनात झालेले आहेत. त्याच पद्धतीने आम्हाला निमलष्करी दलाच्या देखील पाच तुकडे या ठिकाणी प्राप्त आहेत, त्यांच्या ते देखील आपल्या कर्तव्यावर तैनात आहेत आणि याद्वारे पूर्णतः जे काही दारू असेल, कॅश असेल ते देखील जप्तीची मोहीम तीव्र करण्यात आलेली आहे आणि आम्ही पूर्णतः निर्भय आणि निष्पक्षपाती निवडणुका घेण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. या ठिकाणी नाविन्यपूर्ण प्रयोग म्हणायचा तर आम्ही ड्रोन पेट्रोलिंग देखील सुरू केलेली आहे आणि सर्वांना या ठिकाणी आपल्यामार्फत मी आवाहन करू इच्छितो की सोशल मीडियावर आपण जपून पोस्ट कराव्यात, त्यावर आमची करडी नजर आहे, त्यासाठी विशेष आमचं पथक कार्यरत आहे, तर त्यावर देखील कारवाई करण्यात येत आहे आणि आम्ही परत एकदा सांगेल की सर्व निवडणुकीसाठी आम्ही सज्ज आहोत. धन्यवाद.
तर याच्यामध्ये आपण काय काय कारवाई करणार आहात?
आतापर्यंत.
आतापर्यंत आम्ही जवळपास एक कोटी साठ लाखाच्या वरती आम्ही विविध प्रकारचा माल आम्ही जप्त केलेला आहे. त्याच्यात कॅश आहे सत्याऐंशी लाखाची रोख रक्कम आहे, त्याप्रमाणे दारू आहे तीस लाखाची दारू आहे आणि ड्रग्ज आहेत आणि इतर इतरही गोष्टी म्हणजे गांजा आहे एक लाखाचा, अशी एकूण मिळून आम्ही एक कोटी साठ लाखाचा आत्तापर्यंतचं आमचं सीझर आहे कालपर्यंतचं. आणि आत्ता देखील आमचं रात ऑल आउट ऑपरेशन चालू आहे, काल रात्री घेतलेलं आहे, आज रात्री असणार आहे, त्यात देखील आमची भरीव कामगिरी असणार आहे आणि आम्ही सर्व रात्री देखील सर्व परभणी जिल्हा पोलीस बल हे रस्त्यावर असणार आहे. धन्यवाद.